छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र आरोग्य हमी सोसायटी एबी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने इंजिनियर कुणाल सोनवणे यांच्या वतीने भव्य वैद्यकीय तपासणी, उपचार, मोफत शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी धुळे शहरातील विद्यानगरी, आग्रा रोड, धुळे येथील महाजन हायस्कूल प्रांगणात सकाळी 9 ते 3 दरम्यान भव्य सर्व वैद्यकीय तपासणी, उपचार व मोफत शस्त्रक्रिया शिबिर या ठिकाणी घेण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सदर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र आरोग्य हमी सोसायटी एबी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजक इंजिनियर श्री कुणाल नंदकिशोर सोनवणे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर कार्यक्रमाप्रसंगी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, धुळे महानगर प्रमुख गजेंद्र आंपळकर, माजी महापौर प्रदीप करपे, डॉक्टर सुशील कुमार महाजन आदी सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या भव्य आरोग्य शिबिराचा सुरुवात या ठिकाणी करण्यात आली. तर या शिबिरात प्रामुख्याने हृदयरोग, त्वचारोग, स्त्रीरोग, नेत्ररोग, अस्थिरोग, संधिवात, बालरोग, संसर्गजन्य रोग आदी सर्वच विविध सर्व वैद्यकीय तपासण्या या ठिकाणी मोफत करण्यात आल्या. त्याचबरोबर मोफत शस्त्रक्रियेची देखील या ठिकाणी सुविधा करण्यात आली होती. तर शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी धुळेकर नागरिक, रुग्णांनी या भव्य शिबिराचा लाभ घेतला. तर याबाबत अधिक माहिती इंजिनियर श्री कुणाल नंदकिशोर सोनवणे यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
फेब्रुवारी शिवजयंतीचा औचित्य साधून भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन महाजन शाळेत करण्यात आलं होतं. तिथे शहराचे आमदार अनुपभैया अग्रवाल, गजू शेठ आंबळकर, सुशील महाजन डॉक्टर यांनी त्यांची उपस्थिती दिली होती. या आरोग्य शिबिरात जवळपास 1560 आरोग्य चाचण्या मोफत करण्यात येणार होत्या. हजारो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अनुभैया अग्रवाल, गजेंद्र शेठ आंपळकर, डॉक्टर सुशील महाजन, तसेच आपले ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे.
किती किती टाईम?
कार्यक्रमाचा टाईम सकाळी 9 वाजेपासून 3 वाजेपर्यंत होता. तेव्हापासून नागरिकांचा ओघ कंटिन्युअसली कार्यक्रमाला सुरू होता. चांगला प्रतिसाद आपल्याला या कार्यक्रमाला.